रामकृष्ण हरी. समस्त पंढरपूरकरांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना आमचा रामकृष्ण हरी. माऊली माऊली, काय दिसतायत राव लोक, एक एक बसल्यात, लय मजा येते तुम्हाला बघून. तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे कार्यक्रम तुम्हीच पोहोचवताय बघा सगळ्या महाराष्ट्रात. खरंच तुमचे आभार, तुम्ही आलात. कार्यक्रमाची सुरुवात करूया आपल्या पंढरपूरच्या विठुरायाच्या जयघोषानं. हा सगळे बोला माया माग, बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. वा वा वा, काय जबरदस्त की नाही. हे बघा, महाराष्ट्राची दमदार मालिका सुरू होते की नाही, तर ह्या दमदार जयघोषाने सुरुवात झाली की असं कसं जोश येतोय की नाही अंगात, आहे की नाही, भारी वाटते की नाही. अरे काय मी एवढा बोलतोय, तुम्ही जरा जोश लावा की राव. आज जरा तुम्ही फक्त पत्रकार म्हणून नाही, जरा पार्टिसिपेट पण करा, आहे की नाही, मजा येते तुम्हाला पण, आम्हाला पण मजा येते हो. तर आजपासून सुरू होते मला yed lagla premach. माझा प्रॉब्लेम काय माहिती का, मी जिथं जाईन तिथं मला काही बोललो ना मी, तर मला सगळे म्हणतात तुला येड लागलं काय, येड लागलं काय. आज मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. मी सगळ्यांना सांगणार आहे, हा भाव आपल्याला येड लागले, yed lagla premach, आहे की नाही. कुणाला पण सांगू शकतो आपण. आणि का नाही लागणार राव, प्रोमो बघितले तुम्ही या मालिकेचे, एवढे जबरदस्त प्रोमो झाले, ते प्रोमो बघून अख्ख्या महाराष्ट्राला येड लागले. मी तर पंढरपूरचा एक सामान्य नागरिक आहे, मला का नाही येड लागणार? हा काय म्हणजे त्या प्रोमो मधनच असा अस्सल रांगडा असा मातीतला महाराष्ट्र बघायला मिळतो राव. आजकाल पटकन बघायला मिळत नाही असं महाराष्ट्र टीव्हीवरती. तो स्टार प्रवाहवरती येड लागले मध्ये दिसणार आहे तुम्हाला, yed lagla premach मध्ये. आजपासनं सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता सुट्टी नाही, सुट्टी नाही. रोज रात्री 10 वाजता जोरदार जबरदस्त मालिका सुरू होतीये.
मन आकाशी पाखरू, जणू झुळुकीचा वारा. मन पाण्यात मासोळी, मन वनात मोगरा. चित्त नाही थाऱ्यावर, झालं चंचल पाऱ्याच. विठुराया तूच सांग, काय करू या मनाचं. जनाच ते ऐकना मनाच, मला येड लागलं प्रेमाचं, मला येड लागलं.
टाळ्यांच्या कडकडाटाचा आवाज आता क्लिक्सनी घेतलेला आहे, हे फार भारी आहे. हे पत्रकारांच्या press conference लाच होऊ शकतं. मी पंटर गँगला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही पुढे बसा. सगळ्यात पहिलं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि ऑल the best. आज रात्री 10 पासून तुमचा धिंगाणा सुरू होणार आहे.
म्हणजे माझ्या गावाकडे जातानाच आहे, जातो.
तुमच्या का ते एकदा जाऊन ते चाक काढून द्या, मग आम्ही मोकळे होतील.
चालतंय चालतंय की.
आणि तुमची खरं तर काय चूक नाही, चूक या मंजिरीबाईंची आहे. तुम्ही काय आहे ना, एवढी सुंदर स्त्री असते की नाही, गाडीचं चाक रुतलं, गाड्यातनं पटकन उतरायचं, बैलांना प्रेमाने म्हणायचं, हे चला की रे मला रेस जिंकून दे की रे, शर्यत जिंकून दे की रे. बैलगाडा काय, रेल्वे गाडी पण निघाली असती खड्ड्यातनं बाहेर, आहे का नाही?
खरंय खरंय.
नाही नाही, मला आधी रायानं सांगितलं होतं ना, असं पाया पडून काय होत नसतं, म्हणून म्हटलं थांब आता त्यालाच येऊ देत.
हा, जिगर लागतोय त्याचा, जिगर का तुम्ही वापरून घेतलाय सर. पण ह्या सगळ्यामध्ये जय भाऊंचं आपल्याला लय आवडतं. आपली बुलेट कुठं चाक रुतत नाही काय नाही, डगडग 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 करत यायचं, निवांत बॉडी बिडी दाखवायची, फायटिंग करायची, मजा आहे सगळी. माझ्या मित्राला परवा मी सांगत होतो, तो मला म्हणला, "याला एका मालिकेमध्ये दोन बॉडी बिल्डर हिरो, एवढे बॉडी बिल्डर हिरो, त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतो." म्हणलं तुला काय प्रॉब्लेम होतो? म्हणे नाही, तो राया आला पंढरपुरात की सगळ्या कोंबड्या सैरा वैरा पळायला लागतात.
ए, मी व्हेजिटेरियन आहे पण प्युअर व्हेज, अंड पण नाही खात.
असं झालं का? अंड पण नाही खात हा माणूस.
रामकृष्ण हरी माऊलींचा बाप.
मी तेच म्हणलं की बाबा रायाची बॉडी जर अशी झाली असं तुला वाटत असेल तर मग जयची बॉडी कशाने झाली? तर तो म्हणला दुधानी.
अच्छा अच्छा अच्छा.
आता अफवा लोक पसरवतात, काय काय बोलतात बाबा आपल्याला काय माहित नाही. मोठ्या मोठे लोक, तुम्ही आता स्टार लोक, तुमच्याविषयी गावातली लोक काय बाय बोलत असतात नाही का? हा बोलण्यावरून आठवलं त्याला मी काय बोलतोय आज तुम्हा सगळ्यांना बोलतं करायला मी इथं बोलवलंय. मी बोलायला लागलो तर हे म्हणतील हा कोण बोलतोय, काय बोलतोय, कधीचा काय कायच्या चेहऱ्यावर दिसतोय पण तो प्रश्न.
नाही, पण तुला माहितीये का, तू मगाशी बोलला माझी दुधाने बनली बॉडी, I थिंक हे उलट आहे.
हा उलट आहे ना.
उलट आहे.
विशालची दुधाने बनेल आणि माझ्या कोंबड्या पळतात मला बघून.
तुम्ही काय करा, तुम्ही एकत्र फिरू नका, कारण काय होतंय ना, कोंबड्या पळायला लागलं की वाटतंय तुझ्यामुळे घाबरून पळतायत आणि ह्यो दुधानी बॉडी बनवतोय असं वाटतंय. तसं नाही आहे, तो व्हेजिटेरियन आहे, हा अंडी खातोय. कधी त्याच्या बर्थडेला बिड्डेला काय तुम्हाला द्यावाचं वाटलं अंड्याचं ट्रे द्या. हा? तर आता आपण त्यांना बोलतं करूया, त्यांना प्रश्न विचारूया. नीनाताई, आज अनेक वर्षांनी तुम्ही स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा येत आहे. हा इतकी सुंदर भूमिका, हा मंजिरीच्या आईची भूमिका तुम्ही, उमाची भूमिका तुम्ही निभावताय, काय इतक्या सुंदर दिसताय राव. मला खरंच या भूमिकेविषयी अजून काय सांगाल तुम्ही?
काय सांगू आता, तुम्ही सगळंच बोललात.
<laughs> सुंदर दिसताय हो तुम्ही, मला भूमिकेविषयी जाणून घ्यायचं आहे.
सुंदर दिसते तर ते धन्यवाद खूपच.
<laughs>
नाही, खूप सुंदर भूमिका आहे आणि सुंदर हे मालिका आहे. त्याची गोष्ट मला अतिशय आवडली आणि प्रत्येक व्यक्तिरेखा जी आहे ती अशी वेगळी आहे प्रत्येकाच्या. आणि ही स्टार कास्ट बघावं, काय यंगस्टर बरोबर काम करणं म्हणजे मज्जाच मज्जा आहे.
अरे दणकट जोरदार.
पंटर लोक.
<laughs>
तर ह्या कारणासाठी मी ही मालिका घेतली.
वा वा वा, जबरदस्त.
आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाहावरती मी म्हणजे माझी शेवटची मालिका देवयानी, इतकी इतकी वर्ष झाली मालिका करून, त्याच्यामुळे पुन्हा आठवण येत होती स्टार प्रवाहाची आणि योगायोग आला.
हो, दमदार एंट्री झाली की पुनरागमन व्हावं तर असं व्हावं काय, आहे की नाही? मंजिरी, तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेतच, हा तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, आहे की नाही?
हो. <laughs>
तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळतेस. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू. हा, अशी अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी,
हो. पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी.
हा,
आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो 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 हो. अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे, मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, ती चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती. पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले 2 दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैलं खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ते अशी बैलं अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला ते
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार मागं उठतो, अशी जर मालकी नसेल की नाही.
नाही नाही, याने खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या 2 बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा, तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ती जिंकणार याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
Thank you.
नाना, मला तुम्हाला विचारायचं, एवढी गोड धडाकेबाज दमदार तुमची लेक आहे, तुमचं आणि तुमच्या लेकीच्या नात्याविषयी काय सांगाल?
अतिशय गोड अशी माझी मुलगी आहे. जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच धैर्याची पण आहे. म्हणजे आता मालिका जेव्हा टीव्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच की ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही, त्यावेळेला ती त्याला कशा प्रकारे अडवते. हे एक मुलगी असून सुद्धा तिच्यामध्ये जे काही धैर्य आहे ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे फक्त गोडच आहे असं नाही, हे पण गुण तिच्यामध्ये खूप आहेत.
वा वा, एक नंबर. राया, मला तुला विचारायचंय, हा रोल आपल्याला मिळावा ह्यासाठी तू जन्म घेतलास?
का ह्या रोलनी तुझ्यासाठी जन्म घेतला? एवढं परफेक्ट कसं काय कास्टिंग, म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल?
आपण म्हणतो ना डेस्टिनी, किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. मी गेली 2 वर्ष मालिका केली नाही, एका फिल्मसाठी असा लुक केला, त्यानंतर ती फिल्म 90% शूट झालं, परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो 1 वर्ष. आणि काय करायचं आता, पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहा, तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मला वाटतं स्टार प्रवाहाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती, मला फक्त तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसा, मी माऊलींना एवढं मानतो आणि मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यपत मी लयच नशिबवान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर I am so happy.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. जय, स्टार प्रवाहाबरोबर तू पहिली मालिका करतोयस, इतकी वर्ष काय गोखले ब्रिज बनायची वाट बघत होतास?
<laughs> नाही नाही, पण डेफिनेटली it is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे प्रवाहासोबत.
हा.
माझं पहिलाच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हो.
मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा 2 केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतायत कास्टिंगची, because कुठेही 1%ही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा. आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो हे काय म्हणतात ट्रेलर बघतोय तसं ते बनवलेलं आहे. सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात, बरोबर.
100%.
पण मी बोलतोय की 100% credit goes to Star Pravah.
हो हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget south Indian cinema बघून म्हणतील yed lagla premach सारखे यांनी पिक्चर बनवले.
Absolutely, absolutely.
Marathi काय कमी आहे का तुझ्या मागे?
ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुक मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
अरे बाप गोय
बापरे.
काय शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशयताई, सॉरी जरा ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो मी, म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थरथर थर.
काय आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता पुढे काय करायचंय बोला पटपट.
पुढं तुम्ही आधी बसून घ्या, इथं माझ्या बाजूला उभं राहिला की नाही मला जरा दडपण यायला लागलं. बसा, बसल्या. हा जबरदस्त. अतिशयताई बसल्या, आपल्या शशिकला ताई बसल्या. प्रोमो मध्ये तुम्ही इतक्या वागताय, काय कचऱ्या पिचऱ्यात नोटा बिटा काढायला लावल्या. हा एवढं सोन्याने मढलेलं तुम्ही, इथं श हातात श. हा हा येस, तुम्ही थोडेसे टेकून बसा, आरामात बसा. वा,
ही गँग आमची कशी आहे, सुट्टी नाही.
सुट्टी नॉट. <laughs> हा, तर मी म्हणत होतो हे श हातातले आणि गळ्यातला जो श आहे, काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं?
शशिकलाला सोन्याने म्हणायला आवडतं.
हा.
तिचा नवरा फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे तिच्यावर जबाबदारी तशी बघायला गेलं तर कसलीच नाही.
हम्म.
त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसे नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
हा.
आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते. आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मीटिंग होती, सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता, संदीपचा स. आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष जात होतं सारखं. तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल. शशिकला तिचं वागणं, तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल, तर तो श असणं गरजेचं आहे. सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला. आणि thanks to Sandeepji आणि star pravah की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकलाला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो 100 नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे.
क्या बात आहे.
कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्त्व देते, बाकी कशालाच नाही.
हम्म.
आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हम्म. हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वाह वाह, जबरदस्त. दमदार मालिका आपण का म्हणतो, कारण एवढे दमदार अभिनेते, एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर 1 चॅनल स्टार प्रवाहावरती येत आहेत आज रात्री 10 वाजल्यापासून. आणि ही दमदार मालिका, ह्यातले दमदार प्रोमोज, ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याला हायलाईट करणारी एक गोष्ट जी आहे ना, ती म्हणजे या मालिकेचं म्युझिक. कसलं दमदार आहे राव, गाणं ऐकूनच असं जोश भरतोय अंगामध्ये. मी काय म्हणतो, आता तुम्ही सगळे व्हिडिओ शूट करताच आहात है ना, तर थोडं सहभागी पण होऊया का? या गाण्याची ना एक हुक स्टेप आहे है ना, pooja birari आपल्याकडे एक उत्तम डान्सर आहे, तर आपल्याला ती हुक स्टेप करून दाखवेल. माझी अशी इच्छा आहे आमच्या पंढरपूरची लोक पण खुश होतील. तुम्ही सगळ्यांनी जर ती हुक स्टेप केली ना, Pooja Birari एकदा सगळ्यांना दाखव, आपण सगळ्यांनी ती हुक स्टेप करूया. मला माहिती आहे तुम्ही आता होऊ दे धिंगाणाच्या सेटवरती मी तुम्हाला सगळ्यांना धिंगाणा घालताना बघितलेलं आहे.
गँग
तुम्हाला नाचायला मजा मस्ती करायला आवडतं मला माहिती आहे. उगाच लाजरे बुजरे असल्यासारखं दाखवू नका, स्टेप नक्की करा.
खूप सोपी आणि खूप सोपी. चलो गाणं होईल प्ले?
हा, गाणं प्ले करा एकदा.
खूप सोपी एकदम.
ती शिकवेल आधी आणि आपण तुम्ही पण करायचे. चला चला, तुम्ही सगळ्यांनी उभे राहा, आपण करू म्हणजे त्यांना पण थोडा उत्साह येईल. प्लीज उभे राहा, एक आपली हुकस्टेप होऊन जाऊ द्या.
सगळ्या मुली कशा लपतायत. चला चला या सगळ्यांनी,
या तुम्हाला सिद्धार्थ जाधवनी सांगितल्यावरच नाचणार आहात का तुम्ही?
चला या,
ए ए ये ना भावा, भाव ये ना, मी शिकवतो, ये आपली स्टेप ये.
अरे या या या.
मग
हो या तुम्ही, या लवकर, या लवकर इकडे, या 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 या.
या या, एक नंबर अपेक्षा आहे तुमची. या या, पसरा जरा पसरून उभे राहा. या या, पसरून उभे राहा.
मंजिरी पुढे कर, मंजिरी.
मी परत येऊ का तिकडे आता?
हा हा, हे बघा, पहिला 1 शाहरुख खान.
या या या.
हा परत येते
पाय पाय.
फक्त चलो चलो, समजलं ना? हो या ना तुम्ही पण. किसन ये, किसन ये, अरे ये किसन.
जास्त जास्त खुश नका होऊ, हे रिहर्सल होतं.
ही रिहर्सल होती, आता खरं टेक हो ना.
हा ठीक.
सर, मला असं वाटतंय satish सर, तुम्ही पण या आमच्यासोबत यायला पाहिजे. <laughs> चला, रेडी?
Thank you, thank you so much, thank you so much, thank you. Please बसून घ्या, प्लीज बसून घ्या.
सगळ्या कॅमेऱ्यावर, सगळ्या कॅमेऱ्यावर.